नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बिगर अस्तरच्या 36 साईजच्या ब्लाऊजसाठी 9 इंचाच्या बाहीचं कटिंग बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. यामध्ये मी काही ट्रिक्स आणि ट्रिप्स जे सांगते, टिप्स आणि ट्रिक्स, ते तुम्ही लक्षात ठेवायच्या, म्हणजे तुम्ही त्याच पद्धतीनं कुठल्याही साईजची बाही कटिंग करू शकता. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे तुम्हाला, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आपल्याला परफेक्ट माहिती मिळते. स्किप करत बघितलं ना थोडे थोडे पॉईंट मिस होतात आणि आपल्याला परफेक्ट कटिंग येत नाही. त्यामुळे तुम्ही इथं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, इथं आपण अगोदर बाहीची उंची टाकायची आहे. उंची कुठं टाकायची, कुठल्या भागाला टाकायची उंची? बंद जी बाजू आहे तर आपण बाही कटिंगसाठी नेहमी डबल फोल्ड पेपर वापरायचा आहे आणि ज्या साईडला बंद बाजू आहे त्या साईडला बाहीची उंची टाकायची आहे. म्हणजे काय होतं, खुल्या भागाकडे टाकला तर मधोमध बाही कट होईल तुमची आणि आपल्याला परफेक्ट आपली फुल स्लीव्स नाही मिळणार, अर्धे अर्धे दोन तुकडे होतील खुल्या भागाकडे टाकला तर. म्हणून उंची नेहमी बंद बाजूच्या साईडला टाकायची आहे. तर आता आपण इथं उंची टाकून घेऊयात. आता आपली बाहीची उंची किती आहे, 9 इंच आहे आणि आपण अस्तरच्या ब्लाऊज, बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी बाही कटिंग करत आहोत, त्यामुळं आपल्याला इथं 1.5 इंच शिलाई मार्जिन लागणार आहे. म्हणून आपण 9 अधिक 1.5 बरोबर आपण 10.5 इंच इथं आपण घेणार आहोत. म्हणजे 9 मध्ये 1.5 इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे आपलं 10.5 इंच आपण इथं घेतलेला आहे. बघा इथं 10.5 घेतलेला आहे आणि हे आपलं बाही तयार 9 इंच होणार आहे. हा आपला शिलाई मार्जिनचा भाग आहे. ही आपली तयार बाहीची उंची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच आपल्याला हात शिलाई करताना आपण फोल्ड करतो त्याच्यासाठी आपल्याला हे 1 इंच अंतर पाहिजे आहे. तर आता आपण एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला मी, एकच फॉर्म्युला आहे बाही रुंदीचा, म्हणजे तो म्हणजे छातीचा चौथा भाग. तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज कट करा, त्यावेळेस तुम्ही त्याच साईजचा छातीचा चौथा भाग जो आहे तो बाही रुंदीसाठी वापरायचा आहे. आणि तीच बाही रुंदी घेतली ना तर बाही तुमची कमी पडत नाही, जोडताना ओढतही नाही. न ओढता जरी आपण ब्लाऊज फिटिंग शिलाई करताना लावली ना बाही तरीही आपली बाही कमी पडत नाही, परफेक्ट बाही येते. म्हणून छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज घ्या तुम्ही, त्या साईजचा ब्लाऊज कट करायला ना त्या साईजचा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. म्हणजे आता आपण इथं 36 साईजसाठी बाही कटिंग करत आहोत, तर आपण 9 इंच इथं बाही रुंदी घेतलेली आहे आपली, तर आपण इथं बरोबर 9 इंच घ्यायचं आहे. आणि एवढी जर बाही कटिंग केली तर तुमची बाही म्हणजे परफेक्ट येते. आता आपण इकडेही 9 इंच घेऊन एक बॉक्स तयार करून घेऊयात 9 इंचाचा, म्हणजे आपल्याला आपले जे आहे ते कटिंग करताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे असे बॉक्स तयार करून घ्यायचे. माप जे आहे ते डबल टाकायचं आहे.
चला.
बघा 9 इंचाचा आपण परफेक्ट असा बॉक्स तयार केलेला आहे आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. इथंही आपण मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला समजून येईल की आपलं आपण कशी बाही कटिंग करत आहोत. हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. थोडंसं आपल्या इकडच्या साईडला आतले आलेलं आहे एक लाईन थोडं. तर बघा आपण हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे आणि ही आपली बाही तयार आहे. तर आता बघा आपली बाही किती इंचाची आहे, 9 इंचाची बाही आहे. तर खुल्या भागाकडून कॅप हाईट किती घ्यायची हाही प्रश्न पडतो. तर बाही रुंदीचा चार्ट आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही तिथं बघू शकता. त्यामध्ये प्रत्येक साईजच्या बाहीला किती कॅप हाईट घ्यायची तिथं मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर आणखीन एक महत्त्वाची ट्रिक सांगते मी तुम्हाला. जी आपली 6.5 इंचाच्या पुढची जी बाही असते, म्हणजे 6.5 इंचाच्या पुढं तुमची किती उंचीची बाही असेल त्याला तुम्ही कॅप हाईट जी आहे ती 3.5 इंच घ्यायची आहे. आणि त्याच्या अगोदरची बघण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ बघावा लागेल, म्हणजे तुम्हाला तिथं परफेक्ट असा समजून येईल. आता एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण तुमच्या लक्षात राहणार नाही, पण मी एक ट्रिक सांगितलेली आहे की 6.5 इंचाच्या जे पुढच्या बाही आहेत त्या कटिंग करताना जी कॅप हाईट घ्यायची आहे, म्हणजे खुल्या भागाकडून जे अंतर सोडून आपण आकार देत असतो बाहीला, त्याला तुम्ही 3.5 इंच अंतर 3.5 इंचाचं कॅप हाईट घ्यायचं आहे. तर इकडल्या साईडला आपण कॅप हाईट घ्यायची आहे. शिलाई मार्जिन ह्या साईडला घ्यायचं आणि कॅप हाईट इकडल्या साईडला इथं घ्यायची. हा पॉईंट लक्षात ठेवायचा. ज्या साईडला शिलाई मार्जिन घेतलेला आहे त्याच्या पुढच्या बाजूला आपण कॅप हाईट घ्यायची आहे. तर बघा इथं आपण 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे आपली इथं, आणि 3.5 इंच कॅप हाईट घेतलेली आहे ना, तिथंच खाली आपण 1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. आता इथं 1.5 इंचावरती मार्क केला, मग इथंही आपण 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि आता हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. तर पॉईंट कसे जोडायचे, आकार देताना आपल्याला परफेक्ट असा व्यवस्थित आकार आला पाहिजे. तो आकार देताना जर चुकला तर आपली बाही आपली पूर्ण बिघडू शकते. आकार जास्त बाहेरच्या बाजूला गेला तर चुना पडतात बाहीमध्ये खूप सारे, आतल्या बाजूला आला तर बाही ओढते, त्यामुळे आकार हा परफेक्ट द्यायचा आहे. तर आता आपल्याला ह्या 1.5 इंचापासून ह्या 1.5 इंचापर्यंत आकार द्यायचा आहे. तर अगोदर आपण डॉट डॉटमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला परफेक्ट असा आकार द्यायचा आहे. तर बघा अगोदर आपण इथून सुरुवात करायची आहे. इथून सुरुवात केल्याच्या नंतर आपल्याला असं गोलमध्ये बघा असा आपल्याला आकार देता यायचा आहे. म्हणजे थोडंसं असं वरती गोल आकार घ्यायचा. गोल आकार घेतल्याच्या नंतर आपण परत खालून यायचं आहे, थोडंसं खालच्या साईडला यायचं आहे आणि हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपले इथं जो खोलगट आकार आलेला आहे ना, तो आकार आल्यामुळं आपली बाही जी आहे ती परफेक्ट येते. हा आकार झाला आणि दुसराही आकार आपण इथूनच द्यायला सुरुवात करायची आहे, असा द्यायचा आहे दुसराही आकार आपल्याला.
आणि असे आपल्याला इथं मिक्स व्हायचं आहे ह्या पॉईंटला. अशा पद्धतीने तुम्ही आकार देऊन घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला हे डार्क करून दाखवते मार्क. आणि इथला जो बाहेर आकार आहे हा आपला दुसरा आकार आहे, म्हणजे आपली समोरील बाजू आहे. अशा पद्धतीने बाहीला आपले आकार आले पाहिजेत. हा आकार इथं थोडासा खाली आणि ह्या मार्क पॉईंटला जॉईंट व्हायचा आहे, म्हणजे इथं जे आहे ते आपलं परफेक्ट आकार आला ना तर बाहीमध्ये गोळी पडत नाही आणि ओढतही नाही. अशा पद्धतीचा आपला बाहीचा आकार आला पाहिजे. त्याच्यानंतर आता आपण काय करत असतो, इथं शिलाई मार्जिन घेतला आहे त्या ठिकाणी दंडघेर घ्यायचा असतो आपला आणि दंडघेर घेऊन त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. मग जर तुम्हाला दंडघेर घेऊन शिलाई मार्जिन ॲड करायला वेळ लागत असेल आणि तसं कन्फ्यूज होत असेल तर फक्त वरच्या साईडनी 1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला ब्लाऊज जवळ न ठेवता आपण बाहीची कटिंग करत आहोत, ब्लाऊजवरून मापही घ्यायची गरज नाही. आपण फक्त ज्या ट्रिक आहे त्या लक्षात ठेवून बाही कटिंग करत आहोत. इथून आपण वरच्या साईडनी 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे आणि हे क्रॉसमध्ये मार्क करायचं आहे. इथं ज्या ठिकाणी आपण ती 3.5 इंच कॅपाईट घेतलेली आहे ना तिथून इथपर्यंत क्रॉसमध्ये आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा असं हे क्रॉसमध्ये मार्क करायचं आहे आपल्याला, त्यामुळे आपली बाही जी आहे ती परफेक्ट येते. आता बघा तुम्ही जर ब्लाऊजवरून माप घेऊन बघा, मी इथं ब्लाऊजवरचं तुम्हाला दाखवणार नाही. तुम्ही काय करा, शिलाई आपलं दंडघेर घ्या, ब्लाऊजचा दंडघेर घ्यायचं, त्यामध्ये प्लस शिलाई मार्जिन ॲड करायचं. म्हणजे आता हे 1.5 इंच आपलं इथं शिलाई मार्जिन झालेलं आहे. इथं आपण म्हणजे अगोदर आपण इथं किती घेतो, दंडघेर घेतो, 6.5 आपला दंडघेर असतो 36 साईजच्या ब्लाऊजसाठी. आणि हे जे पुढचं अंतर आहे ते आपलं शिलाई मार्जिनचं अंतर आहे. त्यामुळे तुम्ही असं जरी घेतलं तरी तुमचं अंतर जे आहे ते तेच येतं. आणि बिगर माप घेता फक्त वरच्या साईडला जर 1.5 इंच घेतलं ना तरीही तुमचं अंतर तेच येतं. त्यामुळे तुम्ही ब्लाऊजचा दंडघेर घेऊन त्यामध्ये 1.5 इंचा शिलाई मार्जिन मिक्स केलं तरी माप हेच येणार आहे. आणि दंडघेर न घेता शिलाई मार्जिन न घेता वरच्या साईडने जर 1.5 इंच घेतलं आणि क्रॉसमध्ये मार्क केला ना तरीही तुमची बाहीची जी कटिंग आहे ती एकदम परफेक्ट येते. तर आता मी तुम्हाला लिहून दाखवते. म्हणजे इथं उंची आहे ती आपली बाहीची उंची आहे 9 इंच आहे, आपली बाही उंची आहे 9 इंच. त्याच्यानंतर हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे, शिलाई मार्जिन आपलं 1.5 इंच आहे. तुम्ही ब्लाऊजमध्ये जर 2 इंच शिलाई मार्जिन घेतला असेल तर बाही कटिंगमध्ये 2च घ्या, ब्लाऊजमध्ये 1.5 इंच घेतला असेल तर इथं 1.5 इंच घ्या. आणि आपलं हा जो आहे तो आपला दंडघेर आहे, हे शिलाई मार्जिन झालेला आहे. आणि हा जो आहे तो आपला म्हणजे मी तुम्हाला आता सांगते, हा जो आहे तो आपला दंडघेर आहे, म्हणजे हा आहे तो दंडघेर आहे आणि दंडघेरमध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन इथं मिक्स केलेलं आहे. हे झालेलं आहे बाहीच्या उंचीमधलं शिलाई मार्जिन आणि रुंदीमधलं हे आहे. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. हे जे शिलाई मार्जिन आहे ते बाहीच्या उंचीमधलं शिलाई मार्जिन आहे आणि हे जे शिलाई मार्जिन आहे ते बाही रुंदीमधलं शिलाई मार्जिन आहे. बाही रुंदीमधील हे बाही रुंदीमधलं शिलाई मार्जिन आहे आपलं. इथं आपण कॅप हाईट जी घेतलेली आहे ती आपण 3.50 म्हणजे 3.5 इंच घेतलेला आहे. तर आपली बाहीची उंची 9 आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, 36 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे बाही रुंदी आपण 9 इंच घेतलेली आहे. इथं लिहिते मी तुम्हाला बाही रुंदी किती घेतलेली आहे. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आपण. बाही रुंदीसाठी आपण एक फॉर्म्युला वापरतो, कुठल्याही साईजची बाही कटिंग करायची असेल तर त्या साईजचा छातीचा चौथा भाग वापरतो. मग इथं आपण बाही रुंदी 9 इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर 3.5 इंच कॅप हाईट घेतलेली आहे खुल्या भागाकडून. 3.5 इंच कॅप हाईट घेतल्यानंतर तिथं 1.5 इंचावरती मार्क केलेला आहे, इथंही 1.5 इंचावरती मार्क केलेला आहे आणि ह्या 1.5 इंचापासून ह्या 1.5 इंचापर्यंत आपण असं आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसराही आकार आपण इथून ह्या पॉइंटला मिक्स झालेला आहोत. हा जो आकार आहे तो आपला समोरील आहे, समोरील बाजू आहे आपण आणि ही आहे ती आपली बाहेरील बाजू आहे. म्हणजे बघा कटिंग करताना आपण अगोदर बाहेरचा कट करायचा आहे. फोल्ड पेपर आहे तो उकलून घेतल्यानंतर हा अर्धा इंचाचा आकार कट करायचा आहे. तर अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी कटिंग करून दाखवलेले आहे, बाहीचे माप टाकलेले आहेत. आता मी तुम्हाला हे कटिंग करून दाखवते. अगोदर आपण एक्स्ट्रा जो पेपर आहे तो कट करूयात आणि त्याच्यानंतर आपण आपली परफेक्ट अशी बाही कटिंग करून घेऊयात. तर बघा अगोदर आपण हे वरचा जे आकार आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे क्रॉसमध्ये जे आहे ते कट करायचं आहे. वरचा जो भाग आहे आपण दंडघेर प्लस शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स केलेला आहे ना, त्याच्या वरचा जो भाग आहे तो कट करायचा. त्याच्यानंतर बाही आपण आपल्या साईडला करायची आणि 1.5 इंच जो आहे मार्क केलेलं तिथपर्यंत कट करायचं. त्याच्यानंतर आपल्याला बाहेरच्या बाजूनी कट करत जायचं आहे अगोदर, आणि जसं आपण मार्क केलेला आहे ना तसंच आपण कट करायचं आहे, म्हणजे आपला आकार जो आहे तो परफेक्ट येईल. असं कट केलं. त्याच्यानंतर आपल्याला आपली बाही फोल्ड आहे तर आपण हे उकलून घ्यायचं आहे आणि उकलून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा आकार कट करायचा आहे. तर बघा असं जसं आपण मार्क केलेला आहे ना तसंच आपण हे कट करायचं आहे.
तर असं कटिंग केल्यामुळे आपली बाही जी आहे तर एकदम परफेक्ट येते. इथं तुम्ही बाहीचे आकार बघू शकता, एकदम परफेक्ट आलेले आहेत. हे आकार व्यवस्थित आले ना तर आपली जी बाही आहे ती परफेक्ट येते. अशाच पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजची बाही कटिंग करू शकता. फक्त कॅप हाईटमध्ये चेंज करायचं आहे उंचीनुसार. तरी मी तुम्हाला सांगितलेलं आहे 6.5 इंचाच्या पुढच्या बाहीसाठी 3.5 इंच घ्यायचं आहे आणि शिलाई मार्जिन ब्लाऊजमध्ये जितकं घेताल तितकं. अशा पद्धतीनं एकदम सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला परफेक्ट अशी बाहीची कटिंग करून दाखवलेली आहे आणि कुठल्या भागामध्ये कसं मिक्स केलेलं आहे आणि माप कसे टाकायचे आहे तेही सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा आणि दुसरा कुठला व्हिडिओ पाहिजे असेल तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती माझ्या ऑनलाईन शिवण क्लासही सुरू आहे, तोही तुम्ही जॉईन करू शकता. अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.